Bhusawal तालुक्यातील वरणगाव शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने खासदार निलंबनावरून मोदी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा प्रवक्ते वाय आर पाटील यांनी केंद्र सरकारवर सडकरून टीका केली आहे. देशात लोकशाही राहील की नाही अशी यावेळी त्यांनी शंका उपस्थित केली. अशा हुकुमशाहीला जर थांबवायचे असेल तर आपल्याला दोन हजार चोवीसला मोदी सरकारला पायउतार करावे लागेल. अशा हुकुमशाही पद्धतीचा आम्ही निषेध करतो, अशा शब्दांमध्ये केंद्र सरकारवर टीका केली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे प्रवक्ते वाय आर पाटील, राजेंद्र चौधरी, दीपक मराठे, महेश सोनोने, पप्पू जकातकर, नागो पाटील, डेबा पाटील, शांताराम सुरळकर, जम्मू जकातकर, माजी नगराध्यक्ष अरुणाताई इंगळे, प्रतिभा तावडे, रोहिणी सुधाकर जावडे, रंजना रवींद्र पाटील, श्रद्धा दिलीप गायकवाड व असंख्य राष्ट्रवादी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी कर-, कार्यकर्त्यांनी मोदी सरकारच्या विरोधात प्रचंड अशी घोषणाबाजी सुद्धा केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
करायचं काय? या दडपशाही सरकारचं करायचं काय? ये सरकार निकम्मी है, ये सरकार निकम्मी है, ये सरकार निकम्मी है. नुकत्याच सुरू असलेल्या लोकसभा अधिवेशनात विरोधी पक्षाच्या खासदारांनी सरकारच्या कार्यपद्धतीवरती व मनमानी कारभाराविरुद्ध काही प्रश्न मांडले असता जवळपास एकशे बेचाळीस पेक्षा जास्त खासदारांना निलंबित करण्याचा पाप या केंद्र सरकारने केलं. प्रामुख्याने मुद्दे असे होते त्याच्यामध्ये की संसदेमध्ये दोन तरुण सरकारच्या खासदाराच्या पासवरती संसदेमध्ये घुसले आणि त्यांनी धुडगूस घातला. त्याच्याबाबत सुरक्षेसंदर्भात विरोधी बाकावरील खासदारांनी लोकशाही मार्गाने प्रश्न विचारले, यात जबाबदार कोण? ज्या व्यक्-, जो व्यक्ती यात जबाबदार असेल तर त्यावर शिक्षा करावी. मात्र सरकारने हे दडपण्याचं काम केलं. त्यासोबतच सुप्रियाताई असतील, अमोलजी कोल्हे असतील किंवा त्यांच्या समवेत विरोधी पक्षाचे इतर खासदार असतील, त्यांनी पहिले काही प्रश्न मांडले की कांदा निर्यात बंदी का लागू केली, त्याच्यामुळे सरकारचा किती फायदा होऊ शकतो, मात्र त्याच्या पलीकडे शेतकऱ्यांचं किती नुकसान होत आहे हा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. मात्र या सरकारने अशी दडपशाही सुरू केली की लोकांचे प्रश्न संसदेमध्ये मांडूच नये, फक्त सरकारची दडपशाही जी चालेल, सरकार जे म्हणेल तेच मान्य झालं पाहिजे. आणि त्यामुळे तब्बल एकशे बेचाळीस पेक्षा जास्त खासदारांना निलंबित करण्याचा महापाप, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम या सरकारने केलं. नुकतंच बारा डिसेंबरला, म्हणजे याच्यातील भाग एक एक कसे असतात ते बघा, बारा डिसेंबरला लोकसभेतून टप्प्याटप्प्याने एक खासदार निलंबित करीत असताना एक महत्त्वाचं, त्यांच्या दृष्टीने, सरकारच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणारं, मात्र लोकशाहीला मारक ठरणारा एक प्रस्ताव त्यांनी पास केला, ज्याच्यामध्ये निवडणूक आयुक्त जो असतो त्या निवडणूक आयुक्ताची नेमणूक करताना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सुद्धा त्या टीममध्ये असतात. मात्र त्यांनी एक प्रस्ताव पारित केला की त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची सुद्धा हकालपट्टी करण्यात आली. म्हणजे त्याच्यामध्ये आता फक्त सरकारचे मंत्री, विरोधी पक्ष नेता आणि राष्ट्रपती, पंतप्रधान असे लोक त्याच्यात राहू शकतात. म्हणजे केंद्र सरकारला हवा तो निवडणूक आयुक्त बसवता येईल, हवे तसे निवडणुकीचे नियम त्यांना करता येईल. आणि याच कारणांसाठी वेगवेगळे त्यांचे निर्णय सरकार लादण्यासाठी विरोधकांचे खासदार निलंबित करण्याचं काम चालत आहे. म्हणजे यांना लोकांच्या प्रश्नाशी घेणं देणं नाही. विरोधक प्रश्न मांडत असतील तर ते बुडवायचे आणि सरकारला सोयीचे जे असतील ते निर्माण करायचे. म्हणजे पूर्णतः लोकशाही नेस्तनाबूत करायची आणि हुकुमशाही, हिटलरशाहीचं सरकार आणायचं. असं काही लोकांनी जनमानसात चर्चा होती की नवीनच हिटलर जन्माला आला की काय भारतामध्ये, आणि त्याची पायमल्ली त्या ठिकाणी होते आणि जगाच्या पाठीवर त्याचे विपरीत परिणाम भारतातून सुरू व्हायला लागले, अशी लोक कुजबूज करत होते, असं काल त्या ठिकाणी ऐकण्यात आलं. म्हणजे हे सरकार जर नाही बदललं तर भविष्यामध्ये आपला देश बर्बादीकडे गेल्याशिवाय राहणार नाही आणि लोकांच्या हातामध्ये कोणत्याही प्रकारचे निर्णय राहणार नाहीत, हे निर्णय लादायचं काम करतील. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वरणगाव शहर व जळगाव जिल्ह्याच्या वतीने या केंद्र सरकारने केलेल्या महापापाचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि हे सरकार लोकांना आवाहन करतो, लोकांचं सरकार जर खरं आणायचं असेल तर सरकार बदला, त्याच्याशिवाय पर्याय नसेल. नाहीतर अदानी अंबानी उद्या चालून भारत विकत घेतल्याशिवाय राहणार नाही.